Friends, welcome my channel Shweta's Home मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त आज बनवणार आहे शाबुदाणा वडे. तर चला आजचा व्हिडिओ बघूया. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बघूया. तर सर्वप्रथम मी चटणी बनवणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत शेंगदाणे. त्यात आपण घालणार आहोत हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालणार आहे. तर आता ह्या सर्व आयटम्सला आपण बारीक करून घेऊया. अशा प्रकारे ही चटणी वाटून घेतली. आता यामध्ये मी घालणार आहे दही. आता याला आपण बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे बेटर तयार करून घेतलेले आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. आता एका छोट्याशा कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता हे बेटर आपण घालून घेणार आहोत. छान असं बेटर हे परतून घ्यायचं. आता यात आपण पाणी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही हव्या त्या क्वांटिटीमध्ये करू शकता. मी जरा पातळच ठेवला आहे वड्यासोबत खाण्यासाठी. तर याला आता आपण थोडंसं उकळून घेणार आहोत. त्यानंतर आता मी इथे साबुदाणा थोडासा बारीक करून घेणार आहे. तर आता यात आपण हिरवी मिरची घालून घेऊया. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया. यात थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. यात आता मी शिजवलेला बटाटा किसून घेणार आहे. मी यात 2 बटाटे किसून घेतले आहे. आता या सगळे मिश्रणचा एकजीव करून घ्यायचा आहे, मिक्स करायचे. असं बेटर हे तयार करून घेतले आहे. आता आता तेलाचा हात थोडं हाताला तेल लावून घेऊया आणि ह्याचे छान असे गोल गोल वडे वड्यांच्या साईजची वडे तयार करून घेऊया. एकदा बघू शकता. हलक्या हाताने ह्याला थोडं प्रेस करत चालायचे. अशा प्रकारे मी वडे तयार करून घेतले. आता यांना तळून घ्यायचं आहे. त्याला आपण कढई ठेवलेली आहे, तेल घालून घेऊया. तेल थोडंसं तापून घ्यायचं आहे. आता तेल तापलेलं आहे. यात आपण मस्तपैकी असं वडा फ्राय करून घेणार आहोत. खमंग असे वडे तयार होतील. थोडं लो गॅसवर तळून घ्यायचे आहे. आता यांना आपण काढून घेऊया. केळीच्या शिकरणासाठी मी इथे दूध घेतलं आहे. त्यात साखर घालून घेऊया. आता साखर विरघळून घेऊया. इथे मी 2 केळी घेतली आहेत. आता त्याचे बारीक बारीक काप करून घेऊया. अशा प्रकारे सर्व काप करून घेतले आहे. आता त्याला आपण दुधात घालून घेऊया. अशा प्रकारे शिकरण तयार आहे. तर तयार आहे केळीचं शिकरण, चटणी आणि साबुदाणा वडे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली.